वृक्ष संवर्धनातून स्मृतींचे जतन, पर्यावरणपूरक रक्षा विसर्जन करत लावले वृक्ष. मृत झालेल्या भावाच्या मृत्यूनंतरही स्मृती सदैव आपल्यासोबत राहाव्यात यासाठी भौर तालुका देवळा येथील पवार कुटुंबियांनी मृत झालेल्या भावाची रक्षा विसर्जन न करता त्या रक्षेत पंचक्रियेच्या दिवशी व वटसावित्री पौर्णिमेचे औचित्य साधत पाच वडाच्या झाडांची लागवड करत सामाजिक व पर्यावरणीय दृष्टिकोन पवार कुटुंबियांनी रुजवत एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. भौर तालुका देवळा येथील व देवळा स्थित उद्योजक कौतिक पवार व जीवन विमा निगमचे सेवानिवृत्त अधिकारी जगन नाना पवार यांचे बंधू व सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पवार यांचे पासष्ट वर्षीय रामदास पवार यांचे नुक नुकतेच निधन झाले. त्यांच्या राहत्या शेतातच त्यांनी अंत्यविधी केला. अंत्यविधीनंतर तिसऱ्या दिवशी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम असतो. बहुतेक वेळेस लाकूड वापरून दहन केल्यामुळे जवळपास पस्तीस चाळीस किलो रक्षा तयार होते. ही संपूर्ण रक्षा आजकाल लोक गाडीत भरून जवळच्या नदीत रक्षा विसर्जित करण्याची परंपरा असते. त्यामुळे नदी व पाण्याचे प्रदूषण होते. मात्र या कुटुंबियांनी आपल्या बंधूची रक्षा विसर्जित न करता शेतातच त्यांनी या रक्षेत दशपंचक्रियेच्या दिवशी व वटसावित्री पौर्णिमेचे औचित्य साधत पाच वडाचे झाड लावत भावाची आठवण म्हणून संगोपन करण्याचे ठरवले. पंचक्रिया झाल्यानंतर त्यांच्या आई सरुबाई, बंधू जगन्नाना, कौतिक तात्या व मुलगा प्रवीण पवार, पत्नी मंगलबाई, मुली अनिता वाघ, स्वाती मराठे, बहिणी लताबाई निकम, मीना शेवाळे यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. पारंपरिक रूढी परंपरेला फाटा देत या कुटुंबाने उचललेलं हे पाऊल नक्कीच समाजासाठी दिशादर्शक असल्याचे त्यांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वृक्षारोपण करण्यासाठी खंडेराव वाघ, सचिन मराठे, सुनील आहेर, पार्थ आबाजी पवार यांसह नातलगांनी पुढाकार घेतला. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.